बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
Deglur तहसील कार्यालयाने घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना दिली आहे. घरकुल योजना लाभार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन केलेल्या रेतीचा कालावधी संपण्याची अंतिम तारीख जाहीर करण्यात आली आहे. घरकुल योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात घरकुलासाठी आवश्यक रेतीचे रजिस्ट्रेशन केले आहे, परंतु शासनाने दिलेल्या कालावधीचा शेवट 30 नोव्हेंबर 2024 रोजी होणार आहे. या तारखेनंतर रजिस्ट्रेशन केलेली रेती मिळवण्याची संधी लॅप्स होण्याची शक्यता आहे. तहसीलदार भरत सूर्यवंशी यांनी लाभार्थ्यांना आवाहन केले आहे की वेळेत रजिस्ट्रेशन केलेली रेती उचलावी. जर लाभार्थ्यांनी दिलेल्या वेळेत रेती उचलली नाही तर घरकुल योजनेचा फायदा मिळण्यास अडथळा येऊ शकतो. घरकुल लाभार्थ्यांसाठी ही शेवटची संधी आहे. आपल्या घराच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी रजिस्ट्रेशन केलेली रेती उचलण्यास विसरू नका. अधिक माहितीसाठी देगलूर तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. आमच्या बातम्या आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.